पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका शांत गावात विठोबा आणि रखुमाई हे वयोवृद्ध दाम्पत्य राहत होते. विठोबांनी सरकारी नोकरीतून निवृत्ती घेतली होती आणि त्यांची पेन्शन हाच त्यांच्या चरितार्थाचा आधार होता. त्यांचे एकमेव अपत्य अविनाश आणि सून प्रिया शहरात एका चांगल्या कंपनीत कामाला होते. एक दिवस अविनाशने गावी फोन केला. त्याचा आवाज नेहमीपेक्षा खूपच गोड आणि प्रेमळ होता. "बाबा, आई, किती दिवस असे एकटे राहणार गावच्या घरात? दिवस कसे जातात तुमचे? आम्ही आता शहरात मोठा फ्लॅट घेतला आहे. भरपूर सोयी आहे. तुमची काळजी घेण्यासाठी आम्ही दोघेही आहोत. तुम्ही इथे या ना कायमस्वरूपी." रखुमाईचा जीव आनंदून गेला. सुनेने आणि मुलाने इतक्या प्रेमाने बोलावले म्हटल्यावर त्यांना शहरात येण्याची उत्सुकता लागली. विठोबा थोडे विचारात पडले. "अविनाश बेटा, शहरात राहण्याचा खर्च, आमचे जुने सवंगडी इथे छान आहेत. काळजी काही काळजी करू नका. बाबा, तुमचा मुलगा आहे ना, आम्ही तुमचे सगळे लाड पुरवू. तुमचा आराम आणि सेवा करणे हेच आता आमचे कर्तव्य आहे." अविनाशने भावनिक साद घातली. आणि मग तो क्षण आला. विठोबा आणि रखुमाईंनी आपल्या गावातील घराला कुलूप लावले आणि शहराकडे कूच केले. शहरात त्यांचे स्वागत खूप उत्साहाने झाले. सुरुवातीचे काही दिवस खूप छान गेले. प्रिया सूनबाई रोज सकाळी चहा आणि नाश्ता घेऊन येत, गोड गोड बोलत. पण लवकरच या प्रेमामागचे खरे कारण हळूहळू समोर येऊ लागले. एका दुपारी प्रियाने विठोबांना जवळ बोलावले. "सासरेबुवा, तुम्ही आता निवृत्त आहात. तुमची पेन्शनची कागदपत्रं आणि पासबुक माझ्याकडे द्या. तुम्हाला दरवेळेस बँकेत जावे लागते, ते मला बघवत नाही. तुमच्या सोयीसाठी मी ते सगळे सांभाळते. तुम्हाला जेव्हा लागतील तेव्हा पैसे घेऊन जा." विठोबांना थोडं खटकलं, पण त्यांना वाटलं, आजकालची मुलं व्यवस्थित असतात, आपल्या सोयीसाठीच बोलत असेल. त्यांनी विश्वास ठेवून पासबुक आणि एटीएम कार्ड सुनेच्या हवाली केले आणि सोबत पिन नंबरही सांगितला. त्या दिवसापासून विठोबा आणि रखुमाई त्यांच्या बँक खात्यावर प्रियांचे प्रियाचे नियंत्रण आले. पेन्शनचे पैसे दर महिन्याला खात्यात जमा होते होते आणि काही दिवसातच ते पैसे सुनेच्या व्यवस्थापनाखाली खर्च होत. वृद्ध आई-वडिलांना जे काही थोडे पैसे लागत तेही त्यांना सुनेकडे विचारून मागावे लागत. शहरातील मोठे घर त्यांच्यासाठी सोयीचे नव्हते, तर एक प्रकारचे सुवर्ण जेल ठरले होते. सेवा नाही तर फक्त सोयी. त्यांना सेवा मिळत नव्हती, तर फक्त सोयी पुरवल्या जात होत्या. म्हणजे जेवण आणि राहायला जागा. एकटेपणा. अविनाश आणि प्रिया दोघेही कामावरून आले की त्यांच्या कामात आणि मित्रांमध्ये व्यस्त असायचे. सासूसासऱ्यांशी बोलण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नसायचा. पर्यटनाचा आनंद फक्त मुलगा सुनेंसाठी. अविनाश आणि प्रिया दर महिन्याला कुठेतरी फिरायला जायचे. महागडे कपडे, महागड्या पार्ट्या करायचे. पण सासूसासऱ्यांना कधीही सोबत घेऊन जायचे नाहीत. रखुमाईंना एकदा गप्पा मारता मारता विचारले, बाळ, तुम्ही दोघे इतके फिरत असता, आम्हाला पण एखाद्या दिवशी जवळच्या देवळात घेऊन जा ना. कधीपासून देवदर्शन झालेच नाही. प्रिया लगेच तोंडावर हसून म्हणाली, आई, तुम्हाला घेऊन जायचं म्हणजे किती तो त्रास. तुमच्यासाठी वेगळी सोय बघावी लागते. तुम्ही इथं आराम करा, आम्ही जाऊन येतो. त्या दोघांना खूप वाईट वाटले, पण त्यांनी नशिबावर हवाला देऊन शांत राहणे पसंत केले. अचानक एक दिवस रखुमाईंनी एक धाडसी निर्णय घेतला. विठोबांच्या एका जुन्या मित्राने त्यांच्या लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त नाशिक येथील सप्तशृंगी गडाच्या दर्शनाचे आणि सोबतच जुन्या मित्राच्या भेटीचे नियोजन केले होते. रखुमाईंनी विठोबांना सांगितले, ऐका हो, आपल्याला आता एक दिवसही इथे राहायचं नाही. आपल्याला नाशिकला जायचं आहे. त्या सोपानच्या मुलाचा फोन आला होता. आपल्याला दोन दिवसासाठी बोटीने आणि बसने जायचे आहे. विठोबा लगेचच तयार झाले. हो, बरोबर आहे. आपण त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला नक्की जाऊ. त्यांनी तिकीट आरक्षित केले आणि आपल्या मुलाला, सुनेला याबद्दल सांगण्याचे ठरवले. रात्री जेवण झाल्यावर विठोबांनी अत्यंत उत्साहाने सांगितले, अविनाश बेटा, आम्ही दोघे दोन दिवसासाठी नाशिकला जात आहोत. माझ्या जुन्या मित्राने बोलावले आहे. तू फक्त थोडी रोख रक्कम दे, आम्हाला प्रवासात लागेल. आई वडिलांच्या प्रवासाची बातमी ऐकून अविनाश आणि प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. प्रियाने लगेचच डोळे वटारले आणि संतापलेल्या आवाजात म्हणाली, काय फिरणार तुम्ही दोघे? कशाला फिरणार? तुम्हाला काय गरज आहे? आणि पैसे? कुठले पैसे मागत आहात तुम्ही? तुम्हाला आता घरी बसायचं आहे. तुमचे वय काय आहे? या वयात फिरणं म्हणजे स्वतःच्या जीवावरचं संकट आहे. आणि तुमचा खर्च कोण करणार आहे? तुमची सगळी पेन्शन तर घराच्या खर्चात आणि तुमच्या औषधापाण्यात जाते. एक पैसा नाहीये माझ्याकडे द्यायला. अविनाशही सुनेच्या सुरात सूर मिसळून म्हणाला. बाबा, आई, ऐका तिचं. तुम्हाला घरात बसून आराम करायचा आहे. दोन दिवस तिथे जाऊन काय करणार आहात? रखुमाईंनी शांतपणे उत्तर दिले. बाळ, घरात बसून आम्हाला काय मिळतंय? घरात तर आम्ही बंदी झालो आहोत. तुम्ही स्वतः फिरता आणि आम्ही फिरायला निघालो तर तुम्ही आम्हाला थांबवत आहात. पैसे तर आम्ही आमच्या घामाचे मागत आहोत, भीक नाही. तुम्ही आता घरात राहायचं म्हणजे राहायचं. मी तुम्हाला जाऊच देणार नाही. प्रियाने जवळपास तांडवच सुरू केला. विठोबा शांतपणे उठले आणि त्यांनी कपाटातून एक जुनी पेटी काढली. विठोबांनी ती पेटी उघडली आणि त्यातून एक जाडजूड कागदपत्र बाहेर काढले. त्यांनी ते अविनाश आणि प्रियाच्या समोर ठेवले. बेटा अविनाश, हे बघ. या कागदपत्रावर स्वाक्षरी करताना मला खूप वाईट वाटते आहे, पण मला आज हा निर्णय घेणे गरजेचे आहे. विठोबा शांतपणे म्हणाले. ते कागदपत्र होते मालमत्ता हस्तांतरण रद्द करण्याची नोटीस आणि वारसा हक्क वगळणे याबद्दलची कायदेशीर कागदपत्रे. हे काय आहे बाबा? अविनाशने भीत भीत विचारले. विठोबांचे डोळे भरून आले, पण त्यांचा आवाज कठोर होता. बेटा, ज्या दिवशी मी पेन्शनचे पासबुक तुमच्याकडे दिले, त्याच दिवशी मला समजले होते की तुमच्या मनात माझ्याबद्दल आणि आईबद्दल प्रेम नाही, तर फक्त माझ्या पेन्शनबद्दल प्रेम आहे. मी शांत राहिलो, कारण मला वाटले की तुमच्या हृदयाचे कधीतरी परिवर्तन होईल. पण आज तुमच्या वागण्याने हे सिद्ध केले की आम्ही तुमच्यासाठी फक्त एक पेन्शनमधील पेन्शन मशीन आहोत. हे बघ अविनाश, मी माझ्या गावाकडील घराचा आणि जमिनीचा तुमच्या नावावर करण्याचा विचार सोडला आहे. आता हे ते घर मी एका सामाजिक संस्थेच्या नावावर करत आहे, जेथे अनेक गरजू वृद्ध राहू शकतील. यापुढे माझा एक पैसाही तुम्हाला मिळणारच नाही. प्रिया आणि अविनाश दोघेही हादरले. त्यांना त्यांची मोठी चूक आणि लालची वृत्ती समोर स्पष्ट दिसू लागली. त्यांनी लगेचच विठोबांच्या पायावर डोके ठेवले. बाबा, आम्हाला माफ करा. आमच्याकडून मोठी चूक झाली. आम्ही तुम्हाला आजच प्रवासाला घेऊन जातो. तुम्ही म्हणाल तसे करू. अविनाश रडू लागला. आता खूप उशीर झाला आहे बेटा, रखुमाई म्हणाल्या. तुम्ही जे प्रेम पैशासाठी दाखवले, त्यापेक्षा जास्त प्रेम आम्हाला आमच्या गावातल्या जुन्या मातीत मिळेल. आम्ही आता इथे थांबणारच नाही. विठोबांनी पेटीतील एक जुनाट सोन्याचा दागिना काढला, जो त्यांनी अत्यंत गरजेसाठी लपवून ठेवला होता.
आणि त्यांनी नाशिकच्या प्रवासाची तयारी सुरू केली. विठोबा आणि रखुमाई शांतपणे घरातून बाहेर पडले. अविनाश आणि प्रिया त्यांच्या मागे धावले. पण आता वेळ निघून गेली होती. ते दोघेही दारात उभे राहून आपल्या आई-वडिलांना जाताना बघत होते. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्यांना पहिल्यांदाच जाणवले की पैशापेक्षा मोठे काही आणि मौल्यवान असते ते प्रेम, आदर आणि निस्वार्थ सेवा. त्यांना हे कळून चुकले होते की त्यांनी आपल्या आई-वडिलांना केवळ आर्थिक साधन मानले होते आणि त्यांच्या या लोभापायी त्यांनी जन्मभराची पुण्याई गमावली होती. त्या रात्री अविनाश आणि प्रिया एकमेकांशी बोलू शकले नाहीत. त्यांनी फक्त आपल्या रिकाम्या घराकडे पाहिले, जिथे आता फक्त पश्चाताप आणि दुःख भरलेले होते. त्यांच्या लक्षात आले की त्यांनी आपल्या आई-वडिलांना शहरात बोलावून एक प्रकारची कठोर सजा दिली होती आणि आता नियतीने त्यांना त्याच सजाने परतफेड केली होती. विठोबा आणि रखुमाई रात्रीच्या बसमधून नाशिकच्या दिशेने निघाले होते. बसच्या खिडकीतून मागे सरणारे शहराचे दिवे त्यांना आता फसव्या मोहासारखे वाटत होते. शहराच्या या सोयीने त्यांना केवळ भावनिक दारिद्र्यच दिले होते. रखुमाईंनी विठोबांच्या खांद्यावर डोकं ठेवलं होतं. "विठोबा, आज तुम्ही घेतलेला निर्णय अगदी योग्य होता." त्यांच्या डोळ्यांत आमच्याबद्दल प्रेम नव्हते, फक्त पेन्शनची चमक होती. विठोबांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. "रखुमाई, मी दोन गोष्टी गमावल्या, पण तीन गोष्टी कमावल्या. पहिली, स्वतःचा स्वाभिमान कमावला. दुसरी, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद कमावला आणि तिसरी म्हणजे मी माझ्या जीवनाचा अर्थ शोधला." नाशिकला पोहोचल्यावर मित्रांनी त्यांचे खूप प्रेमाने स्वागत केले. जुन्या गप्पा, देवदर्शन आणि मित्रांच्या सहवासात दोन दिवसांतच त्यांना सगळा ताण त्यांचा हलका झाला. विठोबांनी मित्रांना त्यांच्या निर्णयाबद्दल सांगितले. "मी आता शहरात परत जाणारच नाही. गावचं घर मी वृद्धाश्रमासाठी देणार आहे. पण त्यापूर्वी मला आणि रखुमाईला त्याच गावात, त्याच घरात स्वाभिमानाने जगायचे आहे. आम्ही अजून थकलेलो नाही. आमची पेन्शन आणि आमच्यातील ऊर्जा आम्ही इतरांच्या मदतीसाठी वापरणार." विठोबांनी ठामपणे सांगितले. मित्रांनी त्यांना पाठिंबा दिला. विठोबा आणि रखुमाई लगेचच गावाकडे परतले. त्यांनी घराला असलेले कुलूप काढले. पण यावेळी ते घरात एकटे नव्हते. त्यांच्यासोबत स्वाभिमानाचा आणि निस्वार्थ सेवेचा नवा संकल्प होता.
गावात परतल्यावर त्यांनी पहिल्यांदा बँकेत जाऊन अविनाश आणि प्रियाच्या सोयीसाठी सुरू केलेले सर्व रिकरिंग डिपॉझिट्स आणि इतर बचत योजना थांबवल्या. त्यांनी ठरवले, आता मुलांसाठी नाही, तर समाजासाठी जगायचे. रखुमाईंनी गावातील महिलांना सोबत घेऊन लहान मुलांसाठी एक अनौपचारिक बालवाडी सुरू केली, जिथे त्या मुलांना गोष्टी सांगत संस्काराचे धडे देत होत्या. विठोबांनी आपल्या निवृत्त मित्रांना एकत्र करून गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी योगा आणि आरोग्याचे वर्ग सुरू केले. पेन्शनचे पैसे आता त्यांच्या औषधपाण्यासोबतच गावातील सामाजिक कामासाठी खर्च होऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता आणि समाधान होते, जे त्यांना शहरात कधीच मिळाले नव्हते. गावातील लोक त्यांचे सासरेबुवा म्हणून नाही, तर विठोबादादा म्हणून, रखुमाईताई म्हणून आदर करत. इकडे शहरात अविनाश आणि प्रिया यांच्या जीवनात एक मोठे शून्य निर्माण झाले होते. आई वडील गेल्यावर घराचे स्वरूप बदलले होते. रोजच्या जेवणानंतर आईने केलेले हात पुसण्यासाठीचा रुमाल, त्यांची सकाळची देवाची पूजा आणि वडिलांचा "बाळ, चहा ठेवू का?" हा प्रेमळ प्रश्न, सगळं काही अचानक थांबलं होतं. प्रिया सकाळी उठल्यावर तिला घरातला शांतपणा खायला उठायचा. तिला जाणवलं की तिने आपल्या सासूसासऱ्यांकडून केवळ पैसेच नाही, तर घरातील ऊब हिरावून घेतली होती. अविनाशच्या मनात अपराधीपणाचा डोंगर उभा राहिला. त्याने फोन करून आई-वडिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला. "बाबा, तुम्ही कुठे आहात? परत या. आम्हाला मोठी चूक झाली आहे." विठोबांचा आवाज शांत पण कणखर होता. "बाळ, आता उशीर झाला आहे. ज्या घराला तू आणि प्रियाने फक्त बँक बनवले, त्या घरात आता परत येण्यात काहीच अर्थ नाही. मी शांत आणि आनंदी आहे. तू तुझ्या आयुष्यात आनंदी राहा." फोन ठेवून अविनाशला जाणवले की तो फक्त पेन्शनचे उत्पन्न आणि फुकटची सेवा गमावून बसला नाही, तर त्याने आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा आधार आणि आशीर्वादही गमावला आहे. काही दिवसांनी प्रियाने घरातल्या खर्चाचा हिशोब केला, तेव्हा तिला मोठा धक्का बसला. "अविनाश, हे बघ, गेल्या महिन्यात खर्च खूप वाढला आहे. दर महिन्याला बाबांची पेन्शन येत होती. त्यामुळे आपल्याला घराचे ईएमआय, स्वयंपाकाचा खर्च आणि इतर खर्चाची काळजी नसायची. आता तो आधार पूर्णपणे गेला आहे." अविनाश म्हणाला, "हो प्रिया, मीही विचार करत होतो. बाबांनी दिलेले आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला इतके सवय झाले होते की आपण त्यांच्याशिवाय जगण्याचा विचारच केला नाही." त्यांनी आपल्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त महागड्या रिसॉर्टवर जाण्याची योजना रद्द केली, कारण आता त्यांना खर्च विचारपूर्वकच करावा लागणार होता. त्यांच्या जीवनात ऐशोआरामाचा भाग हा अंशतः विठोबांच्या पेन्शनवर आधारित होता, ही कठोर जाणीव त्यांना झाली. एके रात्री प्रिया जेवण बनवत असताना अविनाश तिच्या जवळ आला. प्रिया, आठवते का गं? आई जेव्हा घरी असायची तेव्हा ती आवडीने तुझ्यासाठी पुरणपोळी बनवायची. आज मला त्या पुरणपोळीची आठवण येत आहे. प्रियाच्या डोळ्यात पाणी आलं. अविनाश, मला आता कळतंय आपण किती स्वार्थी होतो. आपले आई वडील म्हणजे बँकेतले पैसे नव्हेत. त्यांनी आपल्याला केवळ जन्म दिला नाही, तर आयुष्यभर निस्वार्थ प्रेम दिले. या पश्चात्तापाने दोघांना स्वस्थ बसू दिले नाही. त्यांनी एक निर्णय घेतला. आपण गावच्या घरी जाऊया. तिथे जाऊन त्यांच्या पायावर डोके ठेवून माफी मागू. त्यांना घरी परत येण्याचा आग्रह करणार नाही, पण त्यांनी घेतलेला निर्णय योग्य होता हे त्यांच्यासमोर स्वीकारू. अविनाश म्हणाला. प्रियाने होकार दिला. दुसऱ्याच दिवशी त्यांनी कार्यालयातून सुट्टी घेतली आणि आपल्या महागड्या गाडीतून ते पुन्हा गावाच्या दिशेने परतीच्या प्रवासाला निघाले. हा प्रवास पूर्वीच्या उत्साहाचा नव्हता, तर पश्चात्तापाचा आणि आत्मशोधाचा होता. अविनाश आणि प्रिया यांचा पश्चात्तापाचा परतीचा प्रवास सुरू झाला. शहराच्या गजबजाटातून दूर झाल्यावर त्यांना पहिल्यांदाच जाणवले की शांततेत किती सामर्थ्य असते. गाडी जसजशी गावाच्या जवळजवळ जाऊ लागली, तसतसे त्यांच्या मनात धाकधूक वाढत होती. त्यांना भीती वाटत होती की आई वडील त्यांना माफ करतील की नाही. संध्याकाळच्या वेळेस ते गावाजवळ पोहोचले. गावात शिरताच त्यांना बदल जाणवला. गावाच्या मध्यभागी असलेल्या विठोबांच्या घरासमोर चांगलीच वर्दळ दिसत होती. अंगणात चिमुकली मुले खेळत होती आणि घराच्या व्हरांड्यात काही वृद्ध माणसे विठोबांसोबत गप्पा मारत बसली होती. प्रिया आणि अविनाशने गाडी बाजूला लावली आणि घराकडे पाहिले. विठोबा आणि रखुमाई यांच्या चेहरा चेहऱ्यावर शहरात असताना कधीच न पाहिलेले अथांग आनंद दिसत होता. त्यांचे गावकरी मोठ्या आनंदाने, आदराने आणि प्रेमाने त्यांच्याशी बोलत होते. विठोबा एका वृद्ध शेतकऱ्याला काही पुस्तके देत होते आणि रखुमाई लहान मुलांना भाकरवडीचा खाऊ देत होत्या. त्यांचा चेहरा समाधानाने उजळलेला होता. अविनाश आणि प्रिया दुरूनच हे दृश्य पाहत राहिले.
त्यांना जाणवले की आई-वडिलांनी आपल्या आयुष्यातील रिकामी झालेली जागा किती सहज आणि अर्थपूर्ण कामांनी भरून टाकली होती. अविनाश आणि प्रिया हळूहळू दरवाजाजवळ गेले. त्यांना बघताच विठोबा आणि रखुमाई क्षणभर थांबले. त्यांच्या चेहऱ्यावर कोणताच राग नव्हता, फक्त एक गहन शांतता होती. प्रिया धावत गेली आणि तिने रखुमाईच्या पायावर आपले डोके ठेवले. आई, मला माफ कर. मी तुमच्या पेन्शनच्या लोभापायी तुमच्या प्रेमाचा आणि आदराचा अपमान केला. मला खरंच पश्चाताप होत आहे. तुमची सेवा करायची संधी मी गमावली आहे. रखुमाईंनी प्रेमाने सुनेला उठवले आणि तिला जवळ घेतले. बाळ, रडू नकोस. मला माहितीये तुमच्या मनात लोभ होता, पण त्या लोभापेक्षा तुमचा पश्चाताप खूप मोठा आहे. तुम्ही माझ्या मुलाची पत्नी आहात. तुम्ही आनंदी राहावे हीच माझी इच्छा आहे. अविनाश पुढे आला आणि त्याने विठोबांचे हात धरले. बाबा, मी तुमचा सर्वात मोठा अपराधी आहे. मला वडिलांच्या पेन्शनची किंमत कळली, पण वडिलांच्या प्रेमाची नाही. तुम्ही आम्हाला माफ कराल अशी माझी अपेक्षा नाही. पण मी तुम्हाला वचन देतो की आम्ही यापुढे आमच्या कामातून आणि वागणुकीतून हा पश्चाताप कमी करण्याचा प्रयत्न करू. विठोबा शांतपणे हसले. बसा, रडू नका. तुमच्या डोळ्यातील ही खरी पश्चाताप बघूनच मला आनंद झाला आहे. मला तुमच्यावर राग नाही, पण दुःख नक्कीच होते. मला हेच दाखवायचे होते की आई-वडील हे तुमच्या आयुष्यभराचा भार नसतात, तर ते तुमच्या आयुष्यातील आर्थिक आणि भावनिक आधारस्तंभ असतात. विठोबांनी अविनाश आणि प्रियाला त्यांच्या बाजूला बसवले आणि सांगितले, तुमच्या येण्याने आम्हाला आनंद झाला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही शहरात परत येणार नाही. आम्ही आता आमच्या जीवनाचा नवा अर्थ शोधला आहे. हे गाव आमचे आता घर आहे. प्रियाने लगेचच हात जोडले, नाही बाबा, आम्ही तुम्हाला परत नेण्यासाठी आग्रह करणार नाही. तुम्ही इथे आनंदी आहात हे बघून आम्हाला समाधान वाटले. पण आम्ही आता तुम्हाला एक वचन देतो. दर महिन्याला आम्ही तुमच्यासाठी येथे येऊ. आम्ही एक दिवस तुमचे सगळे काम करू, मुलांना शिकवू आणि गावातील कामात तुमचा हातभार लावू. अविनाश म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्या नावावर मालमत्ता हस्तांतरण रद्द करण्याचा निर्णय घेतला, तो अगदी बरोबर होता. त्या घराचा आणि जमिनीचा हक्क तुम्ही गरजू वृद्धांना दिलात, यापेक्षा मोठा आशीर्वाद नाही. आम्हीही आमच्या कमाईचा काही भाग या कार्यात तुम्हाला मदत म्हणून देऊ. विठोबा आणि रखुमाईंच्या डोळ्यातील एक वेगळीच चमक आली.
त्यांना जाणवले की त्यांच्या मुलाने आणि सुनेने केवळ पश्चात्ताप केला नव्हता, तर ते माणूस म्हणून खूप बदलले होते. त्या दिवसापासून अविनाश आणि प्रिया यांच्या जीवनात मोठा बदल झाला. ते आठवड्यातून एकदा गावाला भेट देऊ लागले. प्रिया आता सासूबाईंसोबत महिलांच्या गटात सहभागी होत, तर अविनाश वडिलांसोबत ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याच्या शिबिरात मदत करू लागला. त्यांच्या शहरातल्या जीवनात अजूनही खूप काम आणि धावपळ होती, पण आता त्यांच्या जीवनात उद्देश आणि समाधानाची भावना आली होती. त्यांनी पेन्शनचे पैसे गमावले होते, पण त्यापेक्षा कितीतरी अधिक आई-वडिलांचे अमूल्य प्रेम आणि आशीर्वाद परत मिळवला होता. विठोबा आणि रखुमाईंनी आपल्या स्वाभिमानावर ठाम राहून घेतलेल्या निर्णयामुळेच मुलाला आणि सुनेला त्यांच्या चुकांची जाणीव झाली. त्यांनी आपल्या जीवनात लोभ आणि स्वार्थ बाजूला सारून प्रेम, सेवा आणि आपुलकी या मूल्यांना स्थान दिले. ही कथा केवळ एका कुटुंबाची नाही, तर प्रत्येक पिढीला आत्मपरीक्षण करणाऱ्या लावणारी आहे की नात्यांमध्ये पैशापेक्षा मूल्यांना महत्त्व देणे किती महत्त्व आवश्यक आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी, मोटिवेशनल कथा पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक कथाचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.